शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार बाबुराव कोहळीकरांनी महायुती सरकारवर गंभीर आरोप केले. माझ्या नांदेडमधील हदगाव हिमायतनगर मतदारसंघात मोहित कंबोज कंत्राट वाटतो असा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत कोहळीकर आणि त्यांनी हा सगळा आरोप केलेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये काम होतात पण आम्हालाच माहिती पडत नाही असं देखील कोहळीकरांनी म्हटलंय. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार बाबुराव कोहळीकरांनी भाजप नेते मोहित कंबोज यांच्यावर गंभीर आरोप केले.
कामाचं भूमिपूजन केलं पाहिजे असं मत माझं आहे आणि आपला तसा GR सुद्धा शासनाचा आहे, असं कुठलाही प्रकार झाला नाही. मी चौकशी केली तर कामं सुद्धा बऱ्याच ठिकाणचे चालू झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, मला विनंती करायची की मोहित कंबोज नावाचा कोणीतरी कामं वाटप करते म्हणून समजलं, कोण आहे व्यक्ती माहित नाही, कदाचित त्यांना बोलवा, जलसंपदा मंत्री महोदय आहेत त्यांना बोलवा, परंतु तिथं कामाचं भूमिपूजन झालं पाहिजे, शेतकऱ्याला त्यांचा मावेजा मिळाला पाहिजे.
तर महाराष्ट्राचा जलसंपदा विभाग फिक्सर चालवतात का असा सवाल आमदार बाबुराव कोहळीकरांच्या या आरोपांनंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी उपस्थित केलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या सगळ्या संदर्भात सरकारला सवाल केलेला आहे. आमदार कोहळीकर यांनी जे आरोप केले त्यानंतर आता विरोधकांकडून सुद्धा टीका सुरू झाली आहे. सत्ताधाऱ्यांचे दलाल आणि आका मिळून महाराष्ट्र लुटतायत अशी टीका सपकाळांनी केली. मोहित कंबोजचा खरा आका कोण हा सवालही हर्षवर्धन सपकाळ यांनी उपस्थित केलाय. सपकाळ यांचं या सगळ्या संदर्भातलं आपण ट्विट बघूयात, ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात नेमकं काय म्हणतात आपल्या पोस्टमध्ये. महाराष्ट्राचा जलसंपदा विभाग फिक्सर चालवत आहेत का? मुख्यमंत्री नावडत्या अधिकाऱ्यांना दलाल फिक्सर म्हणून मंत्री कार्यालयातून बाहेर काढतात, पण शेकडो कोटींची कंत्राटं मॅनेज करून वाटणारे मोठे फिक्सर हवे हवेसे आहेत का? विधानसभेत शिवसेनेच्या आमदारांनी जलसंपदा विभागाचा चाललेला भोंगळ कारभार आणि कामाचं वितरण अनधिकृतपणे चालू असल्याचा आरोप केला आहे. महाराष्ट्रात नक्की चाललंय काय? या कंबोजच्या आकाचा मुख्य आका कोण आहे? सत्ताधाऱ्यांचे दलाल आणि त्यांचे आका मिळून महाराष्ट्राला लुटत आहेत.